दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
लाडकी बहीण म्हणून शासकीय मदत मिळवण्यासाठी लागणारे दाखले संकलित करण्यासाठी तलाठी कार्यालयात महिलांची झुंबड उडाली असून याचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणावर दलालांकडून सामान्य महिलांची लुबाडणूक सुरू आहे. प्रशासनाने अर्ज केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला देण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचे सांगितले जात असले तरी मुदतीत दाखले मिळतीलच याची शाश्वती नसल्याने महिला वर्ग अस्वस्थ झाला आहे. राज्य शासनाने एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना मासिक पंधराशे रुपये देण्याची लाडकी बहीण योजना जाहीर केली असून यासाठी उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, आधार कार्ड, जन्मतारीख दाखला इत्यादी कागदपत्रांसह संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची पंधरा जुलै ही अंतिम तारीख होती. कालपासून हे अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी पहिल्या दिवशी बहुसंख्य महिलांना याची माहिती नव्हती. मंगळवारपासून मात्र तलाठी कार्यालयात दाखले मिळवण्यासाठी झुंबड उडाली आहे. या संधीचा फायदा घेत अनेक दलाल कार्यरत झाले असून प्रति दाखला वीस रुपये दर असताना निकड पाहून मनमानी दर आकारणी करून मध्यस्थ मालामाल होत आहेत. याशिवाय अर्ज भरून देण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये दर आकारण्यात येत आहेत. अनेक महिला साक्षर असूनही चुकीमुळे मिळणारी मदत नाकारली जाण्याचा धोका स्वीकारण्यास तयार नाहीत. यामुळे मागणी अर्ज लिहून देणाऱ्यांचीही परिसरात गर्दी झाली आहे. दाखल्यासाठी महिलांच्या रांगा सकाळपासूनच लागल्या होत्या. Yakub Shikalgar, seven star news, ले.